श्री लक्ष्मीदेवी माध्यमिक विद्यालय खलाटीच्या शाळेच्या वतीने खलाटी येथे आषाढी एकादशीच्या निमित्ताने भव्य असा वैष्णव दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी शाळेपासून दिंडीची सुरुवात करून संपूर्ण गावातून फेरी काढण्यात आली. या फेरीमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी विविध वेशभूषा घालून आले होते. पालखीमध्ये विठुरायाची मूर्ती सोबतच वृक्ष व ग्रंथ ठेवण्यात आले होते. यावेळी विठ्ठलाच्या व रुक्मिणीच्या वेशात मुले सहभागी झाले होते. पालखीसमोर लेझिमचे ताल धरून मुले मुली वाजत गाजत दिंडीत चालत होते. गावातील प्रत्येक घरासमोर पालखी विठ्ठल रुक्मिणी व दिंडीच्या पायावर पाणी घालून त्याचं पूजन केलं गेलं. दिंडीच्या शेवटी प्राथमिक शाळेच्या भव्य अशा पटांगणात रिंगण सोहळा साजरा करण्यात आला. या ठिकाणी फुगडी व लेझिमचा ठेका धर धरण्यात आला. अभंग व विठ्ठल नामाचा गजर करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खलाटीचे विद्यार्थी सुद्धा या दिंडीत सहभागी झाले होते. हायस्कूलच्या दिंडीचं नियोजन Shivaji Olekar sir, Pandurang Lavate sir, Sanjay Sarje sir, Guldagade madam, Suhas Patil sir, Ambare sir यांनी केलं. तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं नियोजन Kolekar sir, Mali sir, Jankar sir, Jaibai sir व इतर सर्व शिक्षकांनी केलं. यावेळी ग्रामस्थ, पालक व गावातील विठ्ठल भक्त उपस्थित होते.